हॅलो, मी अंकिता, आपण पाहत आहोत ABD Marathi. तर नजर टाकूयात आजच्या ताज्या आणि ठळक घडामोडींवर. भारतीय सैन्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता सहा गोळ्या लागल्या तरी जिवंत राहणार जवान. भारतीय सैन्यांसाठी विशेष बुलेट प्रूफ जॅकेट डीआरडीओने बनवले आहे. देशातील सर्वात हलके बुलेट प्रूफ जॅकेट. या जॅकेटमध्ये सहा गोळ्याही स्नायपर बुलेट घुसू शकल्या नाहीत. संरक्षण मंत्रालयाने सांगितले की हे जॅकेट गोळ्या दारुगोळापासून संरक्षण देईल. कानपूर येथील डीआरडीओच्या Defence Material and Stores Research and Development एस्टॅब्लिशमेंटने हे जॅकेट तयार केले आहे. या जॅकेटची चाचणी चंडीगड येथे घेण्यात आली. जळगावमध्ये एक लाख रुपये देऊन लग्न पार पडले व पहाटेच्या सुमारास सोन्याचे दागिने व रोख रक्कम घेऊन नवरी लंपास झाली. या प्रकरणी लग्न जुळवणाऱ्या पूजा माने, नववधू नंदिनी गायकवाड आणि तिची मैत्रीण यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे याच नववधूचे लग्न छत्रपती संभाजीनगरमध्ये दुसऱ्या तरुणासोबत लावून दिले व त्यानंतर तेथीलही फसवणूक केल्याचे समोर आले. चोवीस एप्रिल रोजी भोपाळमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचा रोड शो झाला. यावेळी अशी सुरक्षा व्यवस्था होती की लोक ज्या फुलांनी पंतप्रधानांचे स्वागत करणार होते त्या फुलांची तीन स्तरांवर तपासणी करण्यात आली. कसून चौकशी करूनच लोकांना फुलांच्या पाकळ्या देण्यात आल्या. नोकरीच्या शोधात असणाऱ्या तरुण तरुणांसाठी एक चांगली संधी आली आहे. विविध पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. महात्मा फुले कृषी व्यासपीठ ते भारतीय पोस्टल सर्कलसह अनेक विभागांमध्ये भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर या संधीचा लाभ घेणं गरजेचं आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह, भाजपा अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या उपस्थितीत हा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला. या जाहीरनाम्यामध्ये गोरगरिबांसाठी तीन कोटी घरे, मोफत रेशन योजना, घरापर्यंत पाईपलाईनने गॅस यासह मोठ्या घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केल्या आहेत. असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या ABD Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.